नमस्कार, समकाल सत्यस्पर्श न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. अहिल्यानगर कॉटेज कॉर्नर ते पत्रकार चौक ह्या दरम्यान असणाऱ्या सर्व पथदिव्यांच्या लाईटी बंद अवस्थेत आहे. महानगरपालिकेमार्फत आत्ताच काही काळापूर्वी नवीन पथदिवे लावण्यात आले होते, परंतु अद्यापही ते चालू नाहीत. त्यामुळे नगर मनमाड ह्या महामार्गावर अंधाराचे साम्राज्य आढळून येत आहे. अशाच जर काही अपघात जर झाला तर त्यास जबाबदार कोण? कॅमेरामन प्रशांत भिंगारदिवे सोबत सिद्धांत भिंगारदिवे, समकाल सत्यस्पर्श न्यूज चॅनल.